नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कैऱ्या आणलेल्या आहेत. मंडळी, एप्रिल महिना सुरू झालेला आहे आणि बाजारात कैऱ्या मिळायला लागलेल्या आहेत. चैत्राची चाहूल जशी होते तशा मार्केटमध्ये कैऱ्या मिळायला लागतात आणि ह्या कैऱ्या वर्षभर जर साठवायच्या असतील तर त्या वेगवेगळ्या पद्धतीने साठवल्या जातात. तर आज आपण कैरी पाण्यामध्ये घालून ती साठवणार आहोत आणि ही कैरी चांगली वर्षभर टिकते. तर ही कैरी टणक करण्यासाठी आपण त्यामध्ये काही घालणार आहोत. ते काय घालणार आहोत ते तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर अशा ह्या कैऱ्या आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. कैऱ्या चोळून चोळून घ्यायच्या आहेत. आता ही कैरी फुटलेली आहे, ती तुम्ही नाही घेतली तरी सुद्धा चालेल आणि घेतली तरी सुद्धा चालेल, कारण कैऱ्या कापूनच घालायच्या आहेत. कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर आता या कैऱ्यांचं जे देठ आहे ते आपल्याला काढायचं आहे आणि या कैरीला असे मधोमध काप द्यायचा आहे. तुम्हाला जितके तुकडे करायचे आहेत खाताना तितके काप द्यायचे आहेत. तर मी इथे 2 काप देत आहे. हे बघा, अशा प्रकारे कैरी कापून घ्यायची आहे. दुसरी सुद्धा. तर अशा प्रकारे कैरी कट करून घ्यायची आहे. देठ काढायचा आहे आणि कैरीला असे 2 काप द्यायचे आहेत. अशा प्रकारे मी या सर्व कैऱ्या कट करून घेते. एक छोटी काचेची बरणी घेऊया आणि ह्या बरणीमध्ये आपल्याला या कट केलेल्या कैऱ्या घालायच्या आहेत. तर एवढ्या कैऱ्या ह्या बरणीमध्ये भरलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचे आहे. तर इथे मी अर्धी वाटी खडे मीठ घेतलेलं आहे. हे खडे मीठ आपण या बरणीमध्ये घालूया. तुमच्याकडे खडे मीठ नसेल तर तुम्ही आपलं घरातलं जे रोजचं बारीक मीठ असतं ते घातलं तरी सुद्धा चालेल.
10-12 दिवसामध्ये ह्या छानपैकी रुजतात आणि ह्या उन्हाळ्याच्या तडाख्यामध्ये म्हणजे जेव्हा दुपारी खूप ऊन असतं तेव्हा या खायला खूपच रुचकर लागतात. आता मीठ घालून झालेलं आहे, त्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. कैऱ्या बुडतील इतकं पाणी घालायचं आहे. पाणी घालताना कैरी उघडी राहील म्हणजे पाण्याच्या बाहेर राहील अशी घालू नये, तर कैरी पूर्ण पाण्यामध्ये बुडली पाहिजे. जर तुम्ही बरणीमध्ये पाणी कमी घातलं तर बुरशी लागण्याची शक्यता असते, म्हणून कैरी बुडेसपर्यंत पाणी घालावं. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालूया. हळद घालून झालेली आहे. चमच्याच्या सहाय्याने थोडंसं पाणी हलवूया म्हणजे हळद तळापर्यंत. हळद घातल्यानंतर ह्या कैऱ्या वर्षभर आपल्याला जर साठवून ठेवायच्या असतील, आता मी ही छोटी बरणी घेतलेली आहे आणि ही लगेचच संपून जाणार आहे, पण तुम्हाला मोठ्या प्रमाणात जर कैऱ्या साठवून ठेवायच्या असतील तर भरपूर कैऱ्या आणून मोठ्या काचेच्या भांड्यामध्ये ठेवून त्या तुम्ही वर्षभर स्टोअर करू शकता. त्या खूप चांगल्या, त्या व्यवस्थित राहतात, त्यांना बुरशी येत नाही. फक्त त्यामध्ये हळद, मीठ आणि अजून एक घटक घालायचा, म्हणजे कैरी जशी आत्ता टणक आहे, हा जो टणकपणा आहे कैरीला तो टणकपणा वर्षभर राहतो. तर आता आपली हळद मीठ घालून झालेली आहे, तर त्यामध्ये मी वर्षभर कैरी टणक राहण्यासाठी हा खडा घालणार आहे. आणि तुम्ही ओळखलाच असेल, हा तुरटीचा खडा आहे. तर तुरटीचा खडा या पाण्यामध्ये घालायचा आणि या बरणीला घट्ट असं झाकण लावायचं. आता तुम्ही म्हणाल पाण्यामध्ये कैरी ठेवल्यानंतर ती खराब होणार नाही, तर ह्यामध्ये आपण कैरी टिकून राहण्यासाठी खडे मीठ घातलंय, हळद सुद्धा घातली आणि कैरी टणक राहण्यासाठी तुरटीचा खडा देखील घातलेला आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो ही कैरी वर्षभर टणक राहते. मंडळी, कैऱ्या पाण्यामध्ये घालून झालेल्या आहेत, तर यांना खारातल्या कैऱ्या किंवा पाण्यातल्या कैऱ्या असं म्हटलं जातं. तुम्हाला जर ही कैरी साठवण्याची पद्धत आवडली असल्यास माझ्या रेसिपीला नक्कीच लाईक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.